शिवाजी महाराजांना सांगितलं, राजे, या महाराष्ट्रातील बायका तुम्हाला नाचवायच्या नाहीये, तर या महाराष्ट्रातील बायका तुम्हाला वाचवायच्या. आपली आज्ञा शिरसावंद्य म्हणून छत्रपती शिवाजी राजांनी तत्कालीन कालखंडापासून त्या वेळेपासून स्त्रियांना मानाची आणि सन्मानाची वागणूक दिलेली आहे. इतिहासातील एक सुप्रसिद्ध पात्र हिरकणी आपल्या सगळ्यांना माहिती असेल. त्या महिलेवरती चित्रपटही निघाला. तीच हिरकणी छत्रपती शिवाजी राजांनी गडकोटांना काही नियम घालून दिले. सूर्योदय झाल्यानंतर गडाचे दरवाजे उघडले जातात आणि सूर्यास्त झाल्यानंतर गडाचे दरवाजे बंद केले जातात. हा नियम छत्रपती शिवाजी राजांनी त्या ठिकाणी गडकोटांना घालून दिलेला होता. संध्याकाळची अशीच हिरकणी रायगडावरती त्या ठिकाणी दूध विकण्यासाठी आलेली होती आणि ही गवळ्याची हिरकणी ज्यावेळेस रायगडावरती गेली आणि सूर्यास्त झाला, दिवस मावळला आणि गडाचे दरवाजे बंद झाले. गडाचे दरवाजे बंद झाले आणि त्या हिरकणीचं तान्ह्याला लेकरू त्या ठिकाणी जीवाच्या आकांताने घरी ओरडत होते. हिरकणीने विनंती केली की माझं तान्ह्याला लेकरू जीवाच्या आकांताने घरी ओरडत असेल, मला जाऊ द्या. पण किल्लेदारांनी त्यांना सोडलं नाही, कारण तो नियम होता. साक्षात राजा जरी आला तरी गडाचे दरवाजे उघडायचे नाहीत. सूर्यास्त झाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये गडाचे दरवाजे उघडले जात नव्हते. राजांनीही दोन तीन वेळा तसे प्रयोग केले येऊन वेगवेगळ्या वेशामध्ये, खरंच किल्लेदार उघडतात नाही उघडतात का, पण अत्यंत काटेकोरपणे किल्लेदार त्या ठिकाणी नियम पाळत होते. हिरकणीला गहिवरून आलं. हिरकणी हिरकणी गलबलून गेली. आता माझा तान्हाला लेकरू त्या ठिकाणी जीवाच्या आकांताने ओरडत असेल, मी कधी घरी पोहोचते आणि त्या तान्ह्याला लेकरूला स्तनपान करते, हे विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागले. आणि त्या हिरकणीला सोडलं नाही. आणि त्या काळोख्या रात्री ती हिरकणी एका कड्यावरून खाली उतरली. हिरकणी कड्यावरून खाली उतरली. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस दरबार भरला त्यावेळेस ही बातमी छत्रपती शिवाजीराजांना समजली. छत्रपती शिवाजीराजांना ही बातमी समजल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबार बोलवला आणि दरबार बोलवल्यानंतर त्या रायगडाचे इंजिनियर, काय नाव रायगडाच्या इंजिनियरांचं, हिरोजी इंदुलकर. त्या हिरोजी इंदुलकरांना बोलावून घेतलं. बोलावून घेतल्यानंतर हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवाजीराजांचा संवाद सुरू आहे. हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवाजीराजे म्हणतायत, हिरोजी तुम्ही म्हणत होता की रायगड हा असा गड आहे, त्या गडावरती जर वारा आला तर आपल्या परवानगीशिवाय बाहेर जाऊ शकत नाही, इतका मजबूत हा किल्ला आहे, हा गड आहे. पण हिरकणी गडावरून उतरली कशी? प्रश्न विचारला छत्रपती शिवाजीराजांनी, ज्यांनी रायगड बांधला त्या हिरोजी इंदुलकरांना, आणि सांगितलं की त्या हिरकणीला बोलावून आणा. हिरकणीला बोलावून आणलं. हिरकणीला त्या ठिकाणी त्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी साडी चोळी देऊन तिचा सत्कार केला, तिचा सन्मान केला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरकणीविषयी काढलेले उद्गार अत्यंत मार्मिक आहेत.
छत्रपती शिवाजी राजे हिरकणीविषयी म्हणतात, जोपर्यंत तुमच्यासारखी माता माझ्या महाराष्ट्रामध्ये तोपर्यंत माझा महाराष्ट्र कधीच कोणाच्या बापाला जिंकता येणार नाही. आजपासून त्या बुरुजाचं नाव हिरकणी बुरुज. आज छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीनशे चारशे वर्ष झाले तरी तो बुरुज आजही त्या ठिकाणी त्या दौलाने, म्हणजे एका स्त्रीनं तत्कालीन कालखंडामध्ये केलेल्या शौर्याचं प्रतीक म्हणून त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती की माझ्या या महाराष्ट्रातील कुठल्याही महिलेनं जर पराक्रम गाजवला, जर एखादं चांगलं कार्य केलं तर छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा मान सन्मान करायचे, स्त्रियांना चांगली वागणूक द्यायची.